कापड बाजारात खेळायला. आणि आता झालं प्रिशाचा झोपायचं टायमिंग.
रडती ती आता, जेवती का नाही काय प्रिशा?
रडती. आणि आज हा पी कुठे पाणी आईच्या तुझ्या पिशवीच्या कपड्याच्या.
इकडे ये.
त्या पाणी.
पाणी पिऊन
आता तर मामाला हे करायचं, हे घ्यायचे. बघा हे. किती रडती. काय पाहिजे? ते घ्यायचंय. ये घ्यायचंय. चल मम्मी.
एवढं
हे
बघा हे वाजत. ते वाजत आजी दिसत नाही.
सायकल लय मागणी जशी यांच्या पप्पाने पैसेच पाठवलेत यांना.
हा ना.
चला मम्मी तर हे करते, पिट्टा पाडते सगळं. चला आता लय उशीर झालाय, अंधार झालाय. चला आता घरी जायचे. चला पटापटा.
ह्याच्यामध्ये बघा, अशा कलरचं काढा ना.
का दादासाठी चालली.
प्लेन.
हा, प्लेन मध्ये.
वो अलग आएगा, 1000 रुपये तक आएगा.
हा होय.
तो माँ का नाम है.
हा छान वाटतोय.
कोणता? हा का? हा ब्लॅकमध्ये आहे ना? ब्लॅक तर घालतच नाहीत आपल्या.
दाखव बसेल बाई कसं काय ते बघा. 799.
चला चला चला. हे बघा मम्मी. चला आता आम्ही चाललोय घरी. घरी जायची वेळ झाली. हा बाबा पप्पा. चला आता घरी जाऊन गप्पा मारू आपण, उशीर झालेला आहे.
मम्मा, रिक्षाने जायचं ना?
नाही नाही, पाय पाय.
आयो.
थकलो बाई मम्मी.
हा ना. लय थकलोय आज, नुसतं खेळण्या काय काय करावं.
लेख मम्मी तर माझ्या
आता तर काहीच नाही बाजारात आज. ते वडापावचं पण झालं.
आणि तू म्हणत होती उद्या जाऊ, उद्या कसं झालं असतं मम्मी आपलं?
हा, उद्या सकाळी
प्रवासात आणि ते.
ऊन.
मग
उन्हाचं लय वैताग आला.
हे बघायची सायकल आजीकडून प्रिशाला.
लय खेळणी आणली मी आज बाबूला. आपल्याला कधी काय आई मी दोन नाती तर अजून दादाला कधी होते हा?
हा.
मग
वाव, किती ते चाललं होतं खेळ.
लय रस्त्याने परेशान करते चप्पल. आत्ताच आम्ही गावातून आलोय, भरपूर खरेदी केली, भरपूर म्हणजे भरपूर. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवून, आज नाही दाखवू शकत, आज ना म्हणजे कॅपॅसिटीच नाही राहिली. तर पुरींना कपडे घेतले, मला काय नाही घेतलं बरं का, पण मला एक वस्तू घेतली, ती उद्या दाखवून तुम्हाला. तर चला आता चहा बी पितो. हा तुझे पण दाखवायचे. चहा पितो, गरमागरम चहा बनवते सगळ्यांसाठी. तर चला पाणी बिणी पिले, आत्ताच बसलो आम्ही. आणि रिक्षाला लय पैसे जाते, एवढं लांबून यायचं म्हटलं ना तर रिक्षावाले 100 रुपये घेतल्याशिवाय इकडे येतच नाही. पहिले कसं जवळ होतं, आता थोडंसं लांब अंतरावरती गेले, त्यामुळे ना रिक्षावाल्यांना पण कंटाळा येतो एवढ्या लांब यायचा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करावा, परत बोलतो, मम्मी बोलन तुमच्यासोबत. तुझ्या पप्पाने पैसे दिले होते गाडी घ्यायला वय? कसे देतात पप्पा पैसे? कसे पैसे? कोण दिले पैसे? पप्पाने नाही दिले पैसे काय तुझ्या? पप्पाने दिले. पप्पा नाही, आईचे पैसे.
आईने पैसे दिले, पप्पाचे कौतिक गाठी. कसे पैसे दिले?
कोण दिले पैसे? कोण दिले?
कसे कसे पैसे?
पप्पाने कसे दिले पैसे?
कसे पैसे, कसे पैसे?
लेच पप्पाची आठवण येते गड्या.
अरे बापरे.
तुला शिकवलं नाही बरं का, मग नको शिकवती.
लय गधडी आगाऊ निघाली. अरे बाप.
पप्पा कसे पैसे देतात?
तती बोट, तती बोट, तती बोट.
लय खरेदी झाली बाई मम्मी आज. पैसे जर हिशोब केल्यावर ना येड लागन त्या हिशोब पैशाच.
जाऊ दे आता, गेलेल्या पैशांचं काय, आपल्याला एवढं लेकरांचा आनंद विकत घेता येतो.
अगं ते आनंद नाही म्हणत आहे.
बिस्किट खाल्ली ना. खरेदी केल्याशी पोरींना समाधान भेटत नाही. चला बाजारात, चला बाजारात इतकं.
प्रांजलचा ड्रेस 1500चा ड्रेस आहे.
हा. आंबळ होंबळ बाई नुसतं.
प्राणी, तुझा ड्रेस दाखव ना तू 1500चा.
बाबू तू खा. नगरला आलं की कधी गंज बाजारात जाऊ.
वरतीच आहे.
आंबळ होंबळ.
त्या प्रांजलचा ड्रेस सगळ्यात महाग आहे.
बघ माझा हिरो कसा बसला.
मम्मी थकली वय तू गावात जाऊन?
लय थकले बाया, लय थकले, साधच नाही. आल्यावर कधी चला बाजारात, चला बाजारात, चला.
आधी खर्च करून यायचा दिसता.
हा?
खर्च करून रिक्षाला जाणं येणं परवडतंय 200 रुपये.
250 रुपये.
हा, 250, मगाशी 150.
काय खरंच 250 रुपये म्हणजे पुण्यात अजून 50 रुपये टाकले तर ते किती?
किती 100 रुपये काय 120 का काही नुसते पुण्याचं तिकीट आहे आणि हा, पण कुठून इथं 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 फिरायला इतके पैसे घेते.
हाफ तिकीट आहे आता आपल्याला. तिला उतरव.
ते घोडा आणलाय प्रांजल प्रिशाच्या घोड्याकडे बघितलं, रडती. आणि तिथं ज्यूसवाल्याचं दुकान होतं. ताईला म्हणजे अगं ताई ज्यूस प्यायसाठी रडती, ज्यूस प्यायसाठी. ती म्हणजे मम्मी ती ज्यूस प्यायसाठी नाही रडे, तिने ती खेळण्याच्या दुकानात बघ ह्यो घोडा. बघ ती प्रांजल बसली, तो घोडा बघितला.
मला लगेच कळतं तिचं मुकी भाषा, आईलाच कळते मुकी भाषा.
नाही नको पडून तिथं.
पडन प्रांजल, पडल ती.
परत आईची भाषा हृदयाची ते ह्या हृदयाचं त्या हृदयाला कळतं, हे खरंच निश्चित खरं आहे. म्हणलं म्हणलं बघ ताई रड लय रडाय, एकदा रडाय भाग सुरू केला की लई.
आणि घेतलं तेव्हा खुश झाली.
घेतलं तेव्हा खूप झालं. तर रुपाली त्यांनी भरपूर मुलींनी खरेदी केलेली, तर ती तुमच्या पुढे आता सध्या इथं आता मग स्वयंपाकाची घाई, जेवायचंय आणि खूप असं दम.
लय खरेदी केली, तुम्हाला उद्या दाखवन उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि थकलोय आता मेन गोष्ट.
मला खूप थकले, माझी जेवणाची सुद्धा इच्छा नाहीये. मी
मम्मी तर हा ना लय थकली मम्मी, दवाखान्यातून ये जा तिचं.
पेशंटकडे आता एन्जिओप्लास्टी झाली पेशंटची, तर पेशंटकडे गेलो होतो.
लय दिवसातून तर आज सगळं व्यवस्थित झालं तेव्हा आज आम्ही खरेदी केली.
हा.
ऑपरेशन व्यवस्थित सक्सेसफुल झालं.
तो म्हणजे ना तुम्हाला अक्षरशः सांगतो, तो मृत्यूच्या दारातून रिटर्न आला.
हा बरोबर. त्यांना खरं माझ्याकडून काहीतरी कपडे घ्यायला पाहिजे होते मम्मी, हे का नाही ग?
घेऊ आम्ही काहीतरी त्याला. आता आपल्या घरी आणलं असेल ना, पण त्याला वरती जास्त आलं पाहिजे, लिफ्ट वगैरे नाही ना आपल्या घराला वरती यायला.
तर चला आता खातो, जेवतो उद्या.
आयुष्यामध्ये ठेवलेले. आता बरं, आज म्हणजे आज मला सुद्धा खूप रिलॅक्स वाटतंय.
म्हणून आज गावात गेलो.